नमस्कार, मी सचिन कांकरिया. आपला आवाजाला एक वर्ष पूर्ण होत आहे. अत्यंत कमी वेळात लोकप्रिय झालेले हे चॅनल लोकांच्या पसंतीला उरलेलं आहे. पुढील काळातही नाही का याचा विस्तार संपूर्ण पुणे जिल्ह्यात होऊन आपला आवाज प्रत्येक घरोघरी पोचेल अशी सदिच्छा मी आपला आवाज परिवाराला देतो आहे. एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपला आवाजचे जे संपादक अतुलजी परदेशी, कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील काळात जे काही सहकार्य लागेल ते नाही का आम्ही सर्व पत्रकार मिळून देऊ अशी ग्वाही देतो.